नमस्कार, आज आपण उरुण इस्लामपूर शहरातील प्रकाश महा-ई-सेवा केंद्र येथे आलेलो आहे. आज आपल्या प्रकाश महा-ई-सेवा केंद्राचे समन्वयक आदरणीय दत्तात्रय पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया प्रकाश महा-ई-सेवा केंद्र म्हणजे नेमकं काय आहे, इथं कोणत्या सुविधा, कोणत्या सोयी नागरिकांसाठी उपलब्ध आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या प्रकाश महा-ई-सेवा केंद्रामध्ये आपण समन्वयक म्हणून काम करत आहात या ठिकाणी, तर आपल्या प्रकाश महा-ई-सेवा केंद्रामध्ये कोणत्या प्रकारची कामं होतात, काय कन्सेप्ट आहे याची?
खरं सांगायचं झालं तर प्रकाश महा-ई-सेवा केंद्र याची संकल्पना आमचे मार्गदर्शक आदरणीय निशिकांत भोसले पाटील दादा, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा, यांची ही संकल्पना आहे. निशिकांत दादा यांच्या मार्फत ज्यावेळी ही संकल्पना आपण राबवण्यास सुरुवात केली आणि प्रकाश महा-ई-सेवा केंद्राची स्थापना झाली, तेव्हा आदरणीय दादा यांचं मत असं होतं की तहसील कार्यालय असू दे, प्रांत कार्यालय असू दे किंवा इतर नगरपालिका असू दे किंवा इतर ज्या ठिकाणी लोकांची हेळसांड होते ती हेळसांड थांबवण्यासाठी लोकांना विविध प्रकारचे दाखले असू दे किंवा लोकांची विविध प्रकारची प्रांत तहसील नगरपालिकेची जी कामं आहेत ती एका ठिकाणाहून लोकांच्यासाठी मोफत व्हावीत यासाठी हे प्रकाश महा-ई-सेवा केंद्र आदरणीय दादांच्या संकल्पनेतून आपण स्थापन केलेलं
बरोबर सर, या ठिकाणी कोणती कोणती कामं सर शासकीय आपल्या या ठिकाणी होतात नागरिकांसाठी?
आहे. याच्यामध्ये आपण प्रकाश महा-ई-सेवा केंद्रामध्ये दोन गोष्टी करतो. एक आहे ते सीएससी सेंटर, ज्याला आपण कॉमन सेवा केंद्र म्हणतो ते, आणि दुसरं महा-ई-सेवा केंद्र, असे एकत्रित या ठिकाणी काम होतात. याच्यामध्ये सीएससी सेंटर मधून शासनाच्या ज्या विविध योजना येतात, मग आता नुकतीच आलेली लाडकी बहीण योजना असू दे, लाडका भाऊ योजना असू दे, विश्वकर्मासारखी मोठी योजना आहे, या योजनांची अंमलबजावणी या ठिकाणाहून आपण लोकांचे फॉर्म भरून त्या लोकांना ती योजनेचा लाभ मिळेपर्यंत ते सगळे फॉलोअप आपण या ठिकाणून घेतो. आणि दुसरी गोष्ट आहे की काही लोकांचे उत्पन्नाचे दाखले असू देत, कास्ट सर्टिफिकेट असू दे, डोमासाईल असू दे, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असू दे किंवा इतर जे काही दाखले लागतात मुलांना शिक्षणासाठी असू दे किंवा इतर कामासाठी असू दे, तर ते सगळे दाखले आपण या ठिकाणाहून काढून देण्याचं काम करतो.
बर हां
त्याचबरोबर काही लोकांची रेशन कार्डची कामं असतात, काही लोकांची तहसील प्रांतची कामं असतात, तीही कामं आपण या ठिकाणाहून करून देतो.
सर, आता ही आपली सेवा जनसेवेच्या माध्यमातून तुम्ही सांगितल्याप्रमाणे निशिकांत दादांच्या माध्यमातून चालू आहे, यासाठी आपण काही शुल्क वगैरे घेता?
नाही, आपण याच्यासाठी पूर्ण सगळ्या सोयी ज्या आहेत त्या मोफत देत असतो.
बर.
फक्त जे शासनाचे शुल्क आहेत, ज्या ठिकाणी काही ठिकाणी शासनाचे शुल्क भरावे लागतात त्या ठिकाणी फक्त आपण शासकीय शुल्क घेतो, बाकी ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी ह्या मोफत लोकांना देतो.
हां हां हां
म्हणजे या ऑफिसचे चार्ज म्हणून आपण काही लोकांना आकारत नाही, सगळ्या गोष्टी मोफत देतो.
पूर्णपणे मोफत. आता सर, सर्वात मोठी योजना जी महाराष्ट्र शासनाची सुरू आहे, लाडकी बहीण योजना, ते आपल्या कार्यालयात कशा प्रकारे चालू आहे?
बरोबर.
किती जणांनी या योजनेचा आतापर्यंत लाभ घेतला, म्हणजे किती लोकांचा आपल्याकडे अर्ज केला आहे, काय माहिती द्याल याबद्दल लोकांना?
बरोबर. ज्यावेळी लाडकी बहीण योजना शासनाकडून डिक्लेअर झाली तर त्यावेळी आपण लगेचच या केंद्राच्या माध्यमातून या लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म सुरू केले. सुरुवातीला आपण ऑफलाईन पद्धतीने सगळ्यांचे फॉर्म जमा करून घेतले, म्हणजे लागणारी कागदपत्र आणि लागणारे जे काही फॉर्म आहेत ते भरून कागदपत्र भरून घेतले.
बर
ते जवळपास आपण सातशे फॉर्म भरून घेतले होते आणि आता त्या फॉर्मच्या ऑनलाईन पद्धतीने जी नोंदणी आहे ती आपण आपल्या ऑफिसमधून आता काम सुरू आहे आणि जे नवनवीन रोज येत आहेत त्यांचे आपण रेग्युलरली फॉर्म भरूनच घेतले. परंतु आतापर्यंत आपण जवळपास सातशे लोकांनी महिलांचे महिला माता भगिनींचे फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि अजून काम सुरू आहे.
सर, दुसरी आता योजना आलेली आहे आपल्या ठिकाणी, लाडका भाऊ योजना देखील आहे.
बरोबर.
मग तिची कन्सेप्ट अजून काही लोकांना माहित नाही, तर ती कुठली प्रकार योजना, कोण कोण अर्ज करू शकतो त्या योजनेला?
बरोबर. लाडका भाऊ योजना ही अशी आहे की याच्यामध्ये सुरुवातीला कंपनीनं रजिस्ट्रेशन करायचं आहे. महास्वयं पोर्टल आहे शासनाचं, त्या पोर्टलवरती कंपनीनं रजिस्ट्रेशन केल्यानंतर ज्या कंपनीला पी एफ आहे, ज्या कंपनीला जीएसटी भरला जातो, ज्या कंपनीला शासनाचे पूर्ण देयक भरले जातात, ती कंपनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकते.
बर. हां. बर.
आणि दुसरा आहे तो लाडका भाऊ, याच्यामध्ये I T I झालेला, डिप्लोमा झालेला किंवा डिग्री झालेला की ज्यांना आतापर्यंत कुठेही काम केलेलं नाहीये असा कॅन्डिडेट, I T I झालेला आहे, डिप्लोमा पूर्ण झालेला आहे, डिग्री पूर्ण झालेला आहे, तर तो कॅन्डिडेट अप्लाय करू शकतो.
हां.
अप्लाय केल्यानंतर ज्या काही कंपनी पोर्टलवरती रजिस्टर आहेत त्यातल्या कुठल्या कंपनीला त्याला इंटर्नशिप करायची आहे ती तो अप्लाय करू शकतो.
बर बर
आणि एकदा त्या कंपनीला त्याने अप्लाय केलं की कंपनीने रिक्वेस्ट अप्लाय ऍक्सेप्ट करायचे आणि रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केल्यानंतर त्या ठिकाणी त्या मुलाला त्या महिन्यापासून स्टायपेंड मिळायला सुरू होईल. म्हणजे I T असेल तर सहा हजार, डिप्लोमा असेल तर आठ हजार आणि डिग्री असेल तर दहा हजार, या पण तीन टप्प्यामध्ये त्यांना ते पैसे महिन्याच्या महिन्याला जमा होतील डायरेक्ट विद्यार्थ्याच्या खात्यावरती, कंपनीला नाही.
बर ठीक. सर, आपले प्रकाश महा-ई-सेवा केंद्र हे आपले विशिष्ट भागापुरता मर्यादित आहे का सर्वांसाठी खुले आहे?
नाही, हे प्रकाश महा-ई-सेवा केंद्र वाळवे तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी आपण खुलं केलेलं आहे.
बरोबर. ठीक.
कोणी या ठिकाणी येऊन या विविध योजनांचा किंवा या जी काही इथं कामं केली जातात त्याचा लाभ घेऊ शकतात. मग अगदी कोणाचं रेशन कार्डचं काम अगदी वाळवे तालुक्याच्या बाहेर जरी असेल तर आपण या ठिकाणी करून देतो. म्हणजे जे समजा त्याचं शिराळ्याला काम होणार आहे पण त्याला जे लागणारे डॉक्युमेंट मदत सगळे आपण इथून करतो आणि तो त्या ठिकाणी शिराळ्याला जाऊन त्याचे डॉक्युमेंट सबमिट करू शकतो. या पद्धतीने आपण काम करतो.
सर, आपण अतिशय चांगली माहिती दिली. आपण अजून काय माहिती दिली या वाळवा तालुक्यात जनतेसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
बरोबर. तर खरं सांगायचं झालं तर आता नुकतीच जी विश्वकर्मा योजना ओबीसीतील जे काही घटक म्हणजे कुंभार असू देत किंवा नाभिक समाजाचे असू देत किंवा सुतारकाम करणारे असू देत, म्हणजे विविध जे किंवा शिंपी काम करणारे लोक आहेत, यासाठी शासनानं विश्वकर्मा योजना आणलेली आहे.
बर. हां.
एक लाख रुपयाची पाच टक्के व्याजदराने कर्ज योजना आहे आणि जवळपास वीस हजार रुपयाचा थेट लाभ आहे जो परत करायचा नाही, म्हणजे सबसिडी म्हणू शकतो आपण.
बर
तर या योजनेतून जवळपास आपण या ठिकाणी पंधराशे त्रेचाळीस फॉर्म भरलेले आहेत या ऑफिसमधून.
बर
तर त्या लोकांचे आता काही ट्रेनिंग सुरू आहेत, काही लोकांना सर्टिफिकेट आलेले आहेत आणि काही लोकांना जे वीस हजाराचे सबसिडी आहे म्हणजे तीन हजार ट्रेनिंगचे आणि पंधरा हजार रुपये टूलकिटचे, असे अठरा हजार रुपये बऱ्याच जणांना जमाही झालेले आहेत. आणि काही दिवसात त्यांचे ते जे लाख रुपयाचं एक लाख रुपयाचं प्रकरण आहे तेही मंजूर होईल. म्हणजे विश्वकर्मा असू दे, लाडकी बहीण योजना असू दे, लाडका भाऊ योजना असू दे, किंवा एखाद्याला रेल्वेचं तिकीट बुकिंग करायचंय, विमानाचं तिकीट बुकिंग करायचंय, गॅजेट करायचं आहे किंवा विविध प्रकारचे दाखले काढायचे आहेत, शॉप ऍक्ट काढायचा आहे, उद्योग आधार काढायचा आहे, अण्णासाहेब पाटीलचं प्रकरण करायचंय, तर या पद्धतीनं जे जे काही शासनाचे ज्या ज्या काही योजना आहेत आणि जे जे काही प्रत्येकाला व्यवसाय रजिस्ट्रेशन असू दे, सगळ्या गोष्टी या ठिकाणी एका छताखाली आपण सर्वांना विनाशुल्क देतो.
हं. धन्यवाद सर. हे होते आपले प्रकाश महा-ई-सेवा केंद्राचे समन्वयक सन्माननीय दत्तात्रय पाटील सर. यांनी अतिशय संपूर्णपूर्ण माहिती दिलेली आहे. यासाठी आपण Sangli Digitalमध्ये सर आपण अ, सहभागी झाला, आपल्या सर्व माहिती दिल्याबद्दल सर आपले धन्यवाद.
धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.